नागपंचमीचा सण म्हटलं की आपल्या सर्वांच्या सुंदर सुंदर आठवणी या सणाशी जोडल्या आहेत आणि मग ते उंच उंच झोका घेणं असेल किंवा नवीन लग्न झालेल्या मुलींचं माहेरी जाणं असेल, हे सगळंच मनात उत्साह भरतं आणि हाच उत्साह तुमच्या मनात कायम राहावा यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत नागपंचमीची पूजा कशी करावी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नागपंचमीचा सण हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी म्हणून संबोधलं जातं. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर आणि पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेद काळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छता आणि नित्यकर्माहून निवृत्त व्हावे. आंघोळ करून स्त्रियांनी नवीन वस्त्र, अलंकार धारण करावे. पाटावर हळद आणि चंदनाने नाग, नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्र काढावी. त्यांची पूजा करून त्यांना दूध, लाया, आघाडा, दुर्वा हे सर्व वाहून त्यांची पूजा करावी. नागदेवाची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याच्या डाळ, गूळ यापासून बनवलेले उकडीचे किंवा पुरणाची दिंड तयार केली जातात. नागपंचमीच्या सणाचे काही नियम आहेत. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा देखील ठेवू नये. तसेच या दिवशी जमीन खणू नये असं म्हटलं जातं. शेतामध्ये नांगर चालवू नये असे देखील म्हटलं जातं. आपल्या प्रथा परंपरा या निसर्गाशी समतोल साधणाऱ्या आहेत. नागदेवतेची पूजा करताना हा मंत्र नक्की म्हणावा. मंत्र पुढील प्रमाणे अनंतादी नागोभ्याय नमः. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.